नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत सर्वपित्री अमावस्येची माहिती. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, जो हिंदू धर्मामध्ये पूर्वजांचे स्मरण करून त्यांना समर्पित केला जातो. या दिवशी ज्यांच्या मृत्यूची नेमकी तिथी माहीत नाही त्यांचे श्राद्ध आणि तर्पण केले जाते, ज्यामुळे पूर्वजांना शांती मिळते असे मानतात. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे, दान करणे तसेच पितरांना नैवेद्य दाखवणे शुभ मानले जाते. सर्वपित्री अमावस्येला पितृपक्षाची समाप्ती होते. सर्वपित्री दर्श अमावस्येला पितरांची पूजा केल्यास पितरांचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबाला मिळतो. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध त्यांच्या मृत्यूच्या तारखेनुसार केले गेले नाही किंवा ज्यांच्या मृत्यूची तारीख माहीत नसते अशा पितरांचे श्राद्ध केले जाते. सर्वपित्री दर्श अमावस्येला नदीच्या काठावर किंवा पिंपळाच्या झाडाखाली श्राद्ध करणे चांगले समजले जाते. असे केल्यास पितर सहज पाणी आणि अन्न सेवन करू शकतात. या दिवशी पितरांचे पूजन केल्यास पितृदोष दूर होतात आणि क्रोधी पितरांचा रागही दूर होतो. तसेच सर्वपित्री दर्श अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा केल्यानंतर पितृ चालिसा पाठ करणे शुभ असते. तर जाणून घेऊया सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी काय करावे. दान आणि स्नान करावे. पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे आणि ब्राह्मणांना धान्य, कपडे, पैसे इत्यादी वस्तूंचे दान करणे शुभ मानले जाते. तसेच पितरांना नैवेद्य दाखवणे, पूर्वजांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवावा. पितृपूजा, पितरांना उद्देशून पूजा करून तर्पण आणि पिंडदानाचा विधी पूर्ण करावा. तसेच पितृ चालिसाचे पठण करावे. या दिवशी पितृ चालिसाचे पठण करणे देखील शुभ मानले जाते. या दिवशी पितरांचे पूजन केल्यास पितृदोष दूर होतात आणि क्रोधी पितरांचा रागही दूर होतो असे म्हटले जाते. सर्वपित्री अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा आणि महत्त्वाचा दिवस असतो. भारतामध्ये बहुतांश भागामध्ये सर्वपित्री अमावस्येला महालय अमावस्या असे म्हणतात. जी पित्रेस पौर्णिमेच्या तिथीला, चतुर्दशीला तसेच अमावस्येला मरण पावले असतील अशा तिन्ही तिथींचे श्राद्ध सर्व पित्रीला केले जाते. तसेच जर वेगवेगळ्या तिथींना मरण पावलेल्या पितरांचे श्राद्ध त्या त्या तिथींना करण्यास जमत नसेल तेव्हा मृतात्म्याच्या शांतीसाठी सगळ्या पितरांचे श्राद्ध सर्वपित्री अमावस्येला करतात.
तसेच जर आपापल्या पितरांच्या मृत्यूची तिथी माहीत नसेल अशा वेळी देखील आपण त्यांचे श्राद्ध अमावस्येला करू शकतो. आणि म्हणूनच या अमावस्येच्या तिथीला सर्व पितृमोक्ष अमावस्या असेही म्हणतात. जे आत्मे पौर्णिमेच्या तिथीला अनंतात विलीन होतात अशा पितरांचे श्राद्ध भाद्रपद पौर्णिमेला न करता अमावस्येला करतात, कारण पितृपक्षाची सुरुवात सहसा भाद्रपद पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवसापासून होते. या अमावस्येला सर्व पितृ श्राद्ध केले जाते. या काळात निधन पावलेले पितर म्हणजेच वडीलधारी मंडळी तसेच इतर मृत नातलग यमलोकातून आपल्या नातेवाईकांकडे येतात. या काळात ते आपल्या अवतीभोवती वास्तव्य करून राहतात. त्यामुळेच या काळात पुन्हा श्राद्धविधी केले जातात. या श्राद्ध कर्मामधून पितरांबद्दल आदर राखला जातो. यामुळे पितरांना सद्गती प्राप्त होते, मोक्ष मिळतो. तसेच ज्यांना मृत्युदिनाविषयी निश्चित माहिती नसते त्यांचंही श्राद्ध या दिवसामध्ये केले जाते. सर्वपित्री अमावस्या अर्थात सर्व पितृमोक्ष अमावस्या. आपल्या घराण्यातील सर्व मृत पूर्वजांचे श्राद्ध ज्या अमावस्येला केले जाते तीच ही पितृमोक्ष अमावस्या होय. श्रद्धया क्रियते तत् श्राद्धम, अर्थात जे श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. या सर्व पितृमोक्ष अमावस्येला आपण आपल्या सर्व पितरांचे श्रद्धेने श्राद्ध करून एक प्रकारे त्यांना जेवणासाठी आमंत्रित करतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार कावळा या पक्षाच्या माध्यमातून आपण आपल्या पितरांना मोठ्या श्रद्धेने जेवू घालून त्यांना तृप्त करत असतो. पूर्वजांच्या स्मृतिप्रित्यर्थ पितरांना पाहुणचार देण्याचा पितृ पंधरवड्यातील हा शेवटचा दिवस असतो. या दिवशी सकाळी तयार केल्या जाणाऱ्या स्वयंपाकात आपल्या पूर्वजांना जे पदार्थ प्रिय होते ते आवर्जून केले जातात. विधिवत पूजा करून गाय, कुत्रा आणि कावळा यांना नैवेद्य केळीच्या पानावर दिला जातो. या दिवशी पितरांसाठीच्या पंचपक्वान्नांनी सजवलेल्या ताटाचा सुगंध घेऊन गाईला नैवेद्य दिला जातो. अमावस्येच्या संध्याकाळी पितृपक्षाच्या निमित्ताने आलेले पूर्वज आपापल्या वाटेला निघून जातात. त्याचप्रमाणे पितर म्हणून आलेल्या व्यक्तीला जेवण, कपडे, रुमाल, टोपी व चपला देऊन अमावस्येच्या सायंकाळीच निरोप दिला पाहिजे. त्या दिवशी सायंकाळी ताजा स्वयंपाक करून घराच्या दरवाजाच्या पहिल्या पायरीवर अगरबत्ती प्रज्वलित करून पूर्वजांचे नाव घेतले पाहिजे. मुलाबाळांना सुख शांती लाभू दे अशी प्रार्थना करायला हवी.
पितृपक्षामध्ये खालील गोष्टी लक्षात ठेवा, त्या म्हणजे पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान करू नये. कांदा लसणाचा वापर टाळावा. धार्मिक आणि महत्त्वपूर्ण गोष्टी करणे टाळावे. कोणाकडून उसने पैसे घेऊन कोणतेही कार्य करू नये. घराच्या डागडुगीचे काम करणे टाळावे. नवीन कपडे, दागिने इत्यादी वस्तू खरेदी करणे टाळावे. खोटे आणि फसवणुकीचे कार्य करणे टाळावे. स्वतःच्या सामर्थ्यानुसार गरजूंची मदत करावी. घराच्या छतावर स्वच्छ भांड्यामध्ये पाणी, अन्न आणि गोड पदार्थ ठेवावा. सर्व पितृ अमावस्येला काळ्या तिळाचा वापर करावा. श्राद्ध करताना काळ्या तिळाचा वापर करावा. काळ्या तिळाचा वापर केल्याने श्राद्धाचे भोजन, तर्पण आणि तांदळाचे गोळे बनवताना केला जातो. असे मानले जाते की काळ्या तिळामध्ये तीर्थाचे पाणी असते, ज्यामुळे पितर संतुष्ट होतात आणि वरदानही देतात. ब्राह्मण पर्व. सर्व पितृ अमावस्येला ब्राह्मणांना भोजन देण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की ब्राह्मण भोजन आयोजित केल्याने पितरांच्या आत्म्याला शांती मिळते. श्राद्ध करताना किंवा तर्पण करताना कुशचा वापर केला जातो. पुराणानुसार पितरांना तर्पण अर्पण केल्याने आत्म्याला शांती मिळते. त्याचबरोबर पितरांच्या नावाने तर्पण नेहमी दक्षिणेकडे तोंड करून द्यावे. तसेच कोणालाही उपाशी राहून देऊ नका. गरुड पुराणानुसार पितृपक्षाच्या काळात पितर कोणत्याही स्वरूपात येऊ शकतात. अशा वेळी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी जर कोणी भुकेला माणूस दारात आला तर त्याला जेवायला द्यावे, काहीही न देता परत पाठवू नये. तसेच पंचबलीचे महत्त्व असते. मान्यतेनुसार ब्राह्मणांच्या भोजनाच्या आधी पंचबलीचा नैवेद्य काढण्याची परंपरा आहे. म्हणजेच 5 प्रकारच्या प्राण्यांसाठी नैवेद्य काढून ठेवावा. पंचबलीमध्ये पहिले अन्न गाईचे, दुसरे कुत्र्याचे, तिसरे कावळ्याचे आणि चौथे देवतेचे आणि पाचवे अन्न मुंग्यांना खाऊ घातले जाते. गीताचे पठण करा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी गीताचे पठण करणे खूप फायदेशीर मानले जाते. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी दानधर्म केल्याने पितृ प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. या दिवशी आपल्या क्षमतेनुसार पैसे, कपडे, धान्य आणि काळे तीळ दान करावे. पितृ अमावस्येला अन्नदान करणे शुभ मानले जाते. असे केल्याने जीवनात आनंद मिळतो आणि सुख शांती टिकून राहते. सर्व पितृ अमावस्येला अन्नदान केल्याने पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि दुःखापासून मुक्ती मिळते.
तसेच सर्व पितृ अमावस्येला तीळ दान केल्याने, अमावस्या तिथीला तीळ दान केल्याने पितरांना मोक्ष मिळतो. तसेच फळेही दान करावीत. अमावस्या तिथीला फळांचे दान करणे खूप शुभ मानले आहे. असे केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. गूळ अर्पण केल्याने पितृ संतुष्ट होतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. सर्वपित्री अमावस्येला श्राद्ध आणि तर्पण केल्यानंतर ब्राह्मणांना भांडी, फळे, धान्य, कच्च्या भाज्या, धोतर, कुर्ता, पैसे आणि मिठाई इत्यादींचे दान करावे. सर्व पितृ अमावस्येला काय करू नये तर श्राद्धाचे भोजन रात्री कधीही देऊ नये. या दिवशी कुटुंबातील सदस्यांनी तामसिक भोजन करू नये. ब्राह्मण आणि कुटुंबातील सदस्यांनी ब्राह्मण भोजनाच्या वेळी मौन बाळगावे. केळीची पाने आणि स्टीलच्या भांड्यांमध्ये श्राद्धाचे भोजन जेवायला देऊ नये. पान, चांदी, तांबे, कांस्य यांपासून बनवलेल्या भांड्यांमध्ये जेवायला दिले जाऊ शकते. लक्षात ठेवा, कर्ज घेऊन श्राद्ध करू नये. या दिवशी कोणाचाही अपमान करू नये आणि अपशब्द वापरू नये. अशा प्रकारे आपण सर्व पितृ अमावस्येबद्दल माहिती पाहिलेली आहे. धन्यवाद.